हिंगोली जिल्ह्यातील औंढ्या तालुक्यातील बेलोरा गाव आहे, त्या बेरोळा गाव आहे. त्या गावामध्ये सर्व गुन्ह्या गोविंदाने सर्व लोक मिळून मिसळून राहत आहेत. पण काही गावगुंडांच्या सांगण्यावर खूप वर्षापूर्वीचा जो तिथं निळा ध्वज होता की ज्या ठिकाणी सर्व समाज बांधव एका ठिकाणी जमून कार्यक्रम घेत असत, त्या ठिकाणचा तो निळा ध्वज गावगुंडांच्या सांगण्यावर काढून टाकण्यात आला. एवढंच न करता समाजातील महिलांना लाठीचार्ज करण्यात आला आणि मारण्यास होते आणि ध्वज काढून टाकण्यासाठी होते. आम्ही या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन पाठवलं की आपल्या अखत्यारीत जे गृह खातं आहे त्या गृह खात्याच्या माध्यमातून आपण पोलिसांना थोडी समज द्यायला पाहिजे. आज पोलिसांना असं वाटतंय की आम्ही राजे आहोत का? या ठिकाणी लोकशाही आहे आणि जे काही चालू आहे ते संविधानाच्या माध्यमातून होत आहे. पोलीस प्रशासन संविधानाच्या माध्यमातून न वागता जे मागासवर्गीय जे कुचला समाज आहे दबलेला, त्या समाजावर आणखी अन्याय करायचं काम या ठिकाणी होत आहे. आम्ही मुख्यमंत्री महोदय साहेबांना निवेदन दिले आणि मागणी केली की तो निळा ध्वज संबंधित ठिकाणी मान सन्मानानं लावण्यात आला पाहिजे आणि संबंधित जे कोणी गुन्हेगार आहेत, पोलीस आहेत, त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निषेध आंदोलन करणार आहोत.